सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी 8वा वेतन आयोग हा सध्या सर्वात चर्चेचा विषय बनला आहे. सातव्या वेतन आयोगानंतर जवळपास 10 वर्षांचा कालावधी पूर्ण होत असून 2026पासून नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महागाई दिवसेंदिवस वाढत असल्याने सध्याचा पगार अपुरा पडत असल्याची भावना अनेक कर्मचाऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाकडून मोठ्या पगारवाढीची अपेक्षा ठेवली जात आहे. सोशल मीडियावर विविध चार्ट, आकडे आणि अंदाज फिरत असले तरी प्रत्यक्षात सरकारकडून काय संकेत मिळत आहेत हे समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. वेतन आयोग ही सरकारने स्थापन केलेली एक स्वतंत्र समिती असते, जी केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन यांचा सखोल अभ्यास करते. आत्तापर्यंत सात वेतन आयोग लागू झाले आहेत. सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून लागू झाला होता आणि त्याचा कालावधी 31 डिसेंबर 2025पर्यंत गृहीत धरला जात आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026पासून 8वा वेतन आयोग लागू होऊ शकतो अशी अपेक्षा कर्मचारी वर्ग करत आहे. मात्र अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सध्याच्या घडीला सरकारकडून एवढेच स्पष्ट करण्यात आले आहे की योग्य वेळी वेतन आयोग स्थापन केला जाईल. अर्थ मंत्रालयाने संसदेत दिलेल्या उत्तरांमधून हे सूचित केले आहे की सरकार आर्थिक परिस्थिती, महसूल आणि खर्चाचा अभ्यास करत आहे. त्यामुळे वेतन आयोग जरी उशिरा लागू झाला तरी त्याची अंमलबजावणी मागील तारखेपासून होईल का, हा मोठा प्रश्न आहे. कर्मचाऱ्यांना याबाबत थकबाकी मिळेल का, यावरही सध्या कोणताही स्पष्ट निर्णय नाही. सातव्या वेतन आयोगात किमान बेसिक पगार 18,000 रुपये ठेवण्यात आला होता. Fitment Factor 2.57 असल्यामुळे त्यावेळी पगारात चांगली वाढ झाली होती. मात्र गेल्या काही वर्षात घरभाडे, शिक्षण, आरोग्य आणि दैनंदिन खर्च प्रचंड वाढला आहे. त्यामुळे सध्याचा पगार पुरेसा नसल्याची भावना वाढत चालली आहे. याच कारणामुळे आठव्या वेतन आयोगात किमान 25% ते 35% पगारवाढ व्हावी अशी मागणी कर्मचारी संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. जर आठव्या वेतन आयोगात Fitment Factor 3.0 किंवा त्याहून अधिक ठेवण्यात आला तर किमान बेसिक पगार थेट 44,000 ते 50,000 रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. लेव्हल 1 मधील कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होईल, तर लेव्हल 2, 3, 4 आणि 5 मधील कर्मचाऱ्यांच्या पगारातही लक्षणीय वाढ होऊ शकते. लेव्हल 7 आणि त्यावरील अधिकाऱ्यांचा बेसिक पगार 1 लाख रुपयांच्या आसपास पोहोचू शकतो, असे काही तज्ज्ञांचे मत आहे. मात्र हे सर्व अंदाज असून अंतिम निर्णय सरकार आणि वेतन आयोगाच्या अहवालावर अवलंबून असेल.
महागाई भत्ता म्हणजेच डीए हा सध्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा महत्त्वाचा भाग आहे. 8व्या वेतन आयोगात डीए बेसिकमध्ये मर्ज होईल का, हा मोठा प्रश्न आहे. सध्याच्या माहितीनुसार सरकारने डीए बेसिकमध्ये विलीन करण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे स्पष्ट केले आहे. म्हणजेच नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर डीए शून्यावर आणला जाईल आणि त्यानंतर नव्याने डीए वाढ लागू होईल. एचआरए, ट्रान्सपोर्ट अलाउन्स आणि इतर भत्त्यांमध्येही बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पेन्शनधारकांसाठी 8वा वेतन आयोग अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. सरकारने संकेत दिले आहेत की 8व्या वेतन आयोगात पेन्शन रिव्हिजनचा समावेश केला जाईल. त्यामुळे सध्याच्या कमी पेन्शन घेणाऱ्या निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. किमान पेन्शन वाढवण्याची मागणीही जोर धरत आहे. यामुळे लाखो पेन्शनधारकांना आर्थिक स्थैर्य मिळण्याची शक्यता आहे. जर 8वा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू मानला गेला आणि प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी उशिरा झाली, तर त्या कालावधीतील थकबाकी मिळेल का, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. याआधीच्या वेतन आयोगांमध्ये थकबाकी देण्यात आली होती. मात्र सध्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे सरकार याबाबत सावध भूमिका घेऊ शकते. त्यामुळे थकबाकी मिळेलच असे आत्ताच ठामपणे सांगता येणार नाही. एकंदरीत पाहता 8वा वेतन आयोग सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारा ठरू शकतो. पगारवाढ, पेन्शन रिव्हिजन आणि भत्त्यांमधील बदल यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्याची शक्यता आहे. मात्र जोपर्यंत सरकारकडून अधिकृत घोषणा होत नाही, तोपर्यंत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. अधिकृत अपडेट येताच त्याची संपूर्ण आणि अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणे हेच आमचे उद्दिष्ट आहे.